आणि त्या जनाबाईच्या केसामध्ये उवा झाल्या. उवा तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? हा, उवाच म्हणतात ना, उवा झाल्या उवा. आणि मग रुपेश महाराज, भागवत बाबा, हो प्रण प्रवीण महाराज, ऐका ऐका, हो सगळ्यांनी ऐका, उवा झाल्या तिच्या केसामध्ये. आणि विश्वाच्या मालकाला काळजी पडली, पांडुरंगाला, माझ्या जनाबाईच्या केसात उवा झाल्या, तिला आई नाही, बाप तर गावाकडे गेलाय, कोण काढील तिच्या वा? विठ्ठलानं रात्री अडीच वाजता वीट सोडली, पावणे तीनला रुक्मिणीच्या महलात गेला, सव्वा तीन वाजेपर्यंत साडी नेसला, कपाळावर कुंकू लावलं, डोक्यावर पदर घेतला, विठाबाई झाला. ऊ मारायला बाई लागते, बाबाचं काम नाही. विठाबाई झाला, जनाबाईच्या झोपडीवर आला, तिची चूल पेटवली, गरम पाणी तयार केलं. इकडे बघा, जनाबाईला स्नानगृहात आणलं आणि गरम पाणी तिच्या डोक्यावर घालून विठाबाई बनवून सगळे केस धुवून काढले.
तुळशीच्या वनी जना
बाबा
तुळशीच्या वनी जना
वा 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 भागात भागात.
माझ्या जनीला नाही कोणी म्हणून
माझ्या जनीला नाही कोणी म्हणून देव घाली पाणी, तुळशीच्या फणी जना उकलते वेणी. बघा बघा, जनी सांगे सर्व लोका, नाऊ घाली माझा सखा, जा त्याच्या मुखी घाली ते ग मोत्याचे दाणे. दलता दलता देवाचं भजन करणारी जना आज विश्वाच्या मालकानं पाणी घालून तिचं केस धुवून काढले, तरी काही वा राहिल्या. आपल्या गारगावला, तुम्हाला मार्केटचं गाव गारगावची, हा संगमनेर, संगमनेर, गारगाव, गारगाव, गारगावला दहाच्या चार फण्या येतात. दहाला किती येतात? चार. गारगावला गेले तर घ्या. त्यातल्या दोन फण्या जनाबाईच्या केसामध्ये घातल्या विठाबाईनं, इकडे बघा, आणि केसातली ती ऊ फणीनं बाजूला काढली, तरी अशा बारीक बारीक लिखा राह लिखाच म्हणतात ना आजी, लिखा राहिल्या. फणी फेकून दिली. आता इकडे बघा माझ्याकडे रुपेश महाराज, माईक जवळ घ्या थोडीशी, नख असं चाटीमध्ये घालायचं, नख नख चाटीमध्ये घालायचं, ऊ मारायची ऊ. बघा इकडे बघा, आताच नाही, आताच नाही, माझ्याकडे बघा, इकडे बघा. विश्वाच्या मालकानं जनाबाईच्या केसातली ती फणी फेकून दिली. आणि हा जो अंगठा आहे ना, हा हा अंगठा जनाबाईच्या केसात घातला. इकडे बघा माझ्याकडे. ऊ मारण्याची एक पद्धत आहे. तुमच्या वनकुट्याला तिचे, माझ्या बीडला तिचे, नाशिकला तिचे, मुंबईला तिचे, पुण्याला तिचे, बदल होत नाही तिच्यात, दुसरी आलीच नाही अजून. हे जे अंगठा आहे ना, असा जनाबाईच्या केसात घातला. इकडे बघा, अंगठ्याच्या या नखानं एक एक ऊ, एक एक ऊ अशी बाजूला काढायचा. चांगलं एकदा तिच्याकडे बघायचं असं, माझ्या जनाबाईच्या केसात जाते होय असं म्हणायचा. इकडे बघा, डाव्या हाताचा अंगठा असा तयार ठेवायचा रुपेश महाराज, रोहित महाराज, आणि या नखावरची ऊ रागानं या नखावरती मांडायचा. आणि ना रागानं तुला असं वा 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 जमली जमली ठेवता रोजाने ठेवतात ते गाला. अहो साखरे महाराज नाही हो, हे रोहित महाराज, हे रुपेश नाही. मग ज्याच्यासाठी कीर्तन चाललं तो विश्वाचा मालक. नखदंताची करोनी फणी, नाहू घाली तो चक्रपाणी. नखदंताची करोनी फणी, नाहू घाली तो चक्रपाणी. साजनी घाला गरे, साजनी घाला गरे, विश्वाचा मालक तिच्या केसातल्या वा मारतो. नवल काय, तुला दळू लागतो दळू. ओव्या गाऊनी स्वरात दाशी जनीच्या घरात, ओव्या गाऊन स्वरात दाशी जनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा कार विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मज देती सुळावर. असा कार विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मज देती सुळावर. कुठं गेली तुझी जादूगिरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, माझ्यावरी, माझ्यावरी. देव तिला दळू लागतो, देव तिच्या गौऱ्या तापू लागतो, देव तिला भजन करू लागतो. सगळी कामं जनाबाईची देव करतो. जनाबाई नाही गेली मंदिरात, मंदिरातला देव तिनं घरी आणला. त्या जनाबाईनं म्हणावं, जन्मा आलो त्याची, जन्मा आलो त्याची. टाळ टाळ आजी बळ झाले साची, आजी बळ तानाजी, येसाजी, कोंडाजी, मुरारबाजी, माळी, कुणबी, धनगर, मराठा, ब्राह्मण, मातंग, मुस्लिम सगळ्या समाजाला घेतलं होतं राजांनी. तुमच्या पलीकडून शिवनेरी किल्ला आहे, शिवनेरीच्या पलीकडून तो रायरेश्वराचं मंदिर आहे भोर तालुक्यामध्ये. चारशे पोरं त्या पावन मुळशी भागात त्या भोर तालुक्यात उभी राहिली होती. चारशे पोरांनी भगवान शंकराचं मंदिर गाठलं होतं. एवढं पवित्र मंदिर आहे खंडेरायाचं. हा खंडेराया दुसरा कोणी नाही, तो महादेवच आहे. तो महादेवाचाच अवतार आहे, तो कुलदैवत आहे, तो आपलं कल्याण करणार आहे. त्याचा पिवळा गंध लावला की आपला कपाळ बदलवणार आहे. एवढे तरणे बाण पोरं बसलेत, एवढी चांगली यात्रा आहे, एवढं सुंदर मंदिर बांधलंय. महाराष्ट्राला लाजवेल एवढं गोड मंदिर आहे महाराज, इतकं छान मंदिर आहे, काय सुंदर मूर्ती आहे, इतका गोड खंडेराय आहे, तुम्हाला पावन होणार आहे. एवढा चांगला कार्यक्रम करताय. कधी साडेबारा वाजले कळालं नाही, साडेदहा वाजल्यामुळे मी साडेबाराचा टाइम घेतला. माझं कीर्तन दोन तास असतं, मला अर्धा पाऊण तास जमत नाही, म्हणून अगदी कच्चून कीर्तन करणारा महाराज मला आवडत नाही तसा. म्हणून असे सगळे पोरं घेतले होते. त्या शिवरायांनी चारशे मावळे भगवान शंकराच्या मंदिरात उभे केले होते. भरपूर आहेत पोरं इथं, ऐका. हातातला गुलाल, हातातला बेलभंडार भगवान शंकराच्या पिंडीवरती फेकला होता आणि महाराष्ट्रात आवाज घुमला होता, हो हो हो. आमचे दोन चार जण इमानदारीने म्हटले, तुम्ही काय पाकिस्तानातले का? का म्हटले नाही? त्याचं कारण या धामण्यातलं रक्त थंड झालं. काय केलंच नाही महादेव, डबल भूक लागली राव मला, एवढ्या जोरात म्हटलो मी. एक विनंती आहे, एवढा सुंदर सप्ताह, एवढा गोड कार्यक्रम, केवटाची कथा, जनाबाईची कथा, माऊलीची कथा, किती गोड कथा मी तुम्हाला सांगितल्या. कधी साडेबारा वाजले कळाले नाही. एकदा सगळ्यांनी दोन हात वर करा, सगळ्यांनी ज्याला हात येत त्यांनी करा. सगळ्या मांडलेला आहे. इतका सुंदर खंडोबा या वनकुट्याला आहे. वनकुट्याच्या सगळ्या गावाला धन्यवाद, सगळ्या तरुणांना, ज्येष्ठांना, मातांना, मुलींना, सगळ्यांना धन्यवाद. हात खाली नका येऊ देऊ, हात वर ठेवा. आणि ज्याचा हात वर आहे, मी हरहर म्हणतो, तुम्ही महादेव म्हणा. मी खंडोबाच्या नावानं म्हणतो, तुम्ही चांग भलं म्हणा. ऐका, मी खंडोबाच्या नावानं म्हणतो, तुम्ही चांग भलं म्हणा. हो, मी म्हणतोय येळकोट येळकोट, तुम्ही जय मल्हार म्हणा. असा आवाज काढा, असा आवाज काढा, कळू द्या, कळू द्या, आळे फाट्यापर्यंत आवाज गेला पाहिजे. काय त्या वनकुट्याला पवित्र मंदिर आहे, काय जय जयकार आहे, बोला हो हो हो.
हर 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 सदानंदाचा सदानंदाचा जळको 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 मल्हारी मार्तंड भगवान की, मल्हारी मार्तंड भगवान की, मल्हारी मार्तंड भगवान की. घ्या खाली. जय जयकार झाला. तुम्ही सगळ्या शिकवलं, संधीचं सोनं करा. कसं करायचं केवटासारखं, कसं करायचं जनाबाईसारखं, कसं करायचं माऊलीसारखं. एवढ्या कथा सांगितल्या, दोन तीन कथा कधी साडेबारा वाजले कळाले नाही. सगळ्यांनी कीर्तन घरी घेऊन जा. ज्ञानेश्वर
माऊली.
संपन्न करत आहोत. अतिशय आनंदमय वातावरणात या ठिकाणी हा कीर्तन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. खर तर अक्रूर महाराज साखरे साखरेंना असं ऐकलं की खूप असं छान वाटतं का गेले गेल्या वर्षी ज्यावेळेस महाराजांचं या ठिकाणी कीर्तन होतं, साऊंड सिस्टीमचा प्रॉब्लेम आला, सर्व ग्रामस्थांची या ठिकाणी मागणी होती की पुन्हा एकदा या ठिकाणी साखरे महाराजांना आमंत्रित करावं आणि खरंच अतिशय छान असं कीर्तन साखरे महाराजांनी केलं. खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर या ठिकाणी जी रामकृष्ण हरी संस्था पिंपळदरी याही बालगोपालांचा या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी महाराजांचा छोटासा सन्मान होत आहे. महाराज साखरे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांचा सन्मान आपल्या गावचे सरपंच पोपट हांडे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती.